भैड्या, तू ना लय चुकीचं केलंय. खरं म्हणायला गेलं तर इतकं चुकीचं केलंय ना, काही गरजच नव्हती तू मोहोळवरनं येऊन एवढा तमाशा करायची. तुला काय वाटलं की मी तुला मारणार नाही? तुझी एवढी नाटकं बघून एवढं हे करून तमाशा केलाय तू नुसता घरात इथं सगळ्या रोडवरनं घरात चल म्हणलं तर घरात आला नाही, बिनकामाचा तमाशा केलाय काय तू, एवढं लक्षात ठेव. काय तर म्हणे तिचं ऐकून सगळं हे सगळा एवढा कुटाणा केलाय तो बिनकामाचा. योगिताला वाटायला लागलं माझ्या नवऱ्याला मारलं, असं केलं तसं केलं, पण ती माझा भाऊ आहे, त्यामुळं मी मारायचं नाही मारायचं ते माझे मी बघून घेते. काय तू मध्ये पडू नको. तुला आणखीन पण सांगते योगिता, माझ्यामध्ये पडू नको बहीण भावाच्या. कारण कसं व्हायला लागलंय माहिती का, असं वाटायला लागलंय की प्रत्येक वेळेस चूक माझे. व्हिडिओ तर स्टार्टिंगला भांडायला तर तुम्ही तिकडं चालू केलंय, तायडीनं चालू केलंय सगळं, बड्डेचं ती कुटाणा सगळं त्यांनी चालू केलंय. आणि आता मी वाईट झाले का? म्हणजे तुझी एवढी बाजू घेऊन हे करून बोलून सगळं हे करून वरनं मी वाईट झाले ना? हां, माझी काय चूक होती? तुम्ही एवढं मला बोलायला लागलाय, एवढं हे करायला लागलाय, काय चूक काय होती माझी? तू बिनकामाचं पण काही नसताना तू पण भैड्या मध्ये शिरलाय व्हिडिओमध्ये. आमच्या आमच्या तिघींचं बायाबायांचं चालू होतं, तू मध्ये घुसला. तुझी गरजच नव्हती काय मध्ये घुसायची. मेन म्हणजे काय गरज होती तुझी मध्ये घुसायची? हा, एवढं सगळं बोलून हे करून वरण आणखीन माझ्यावर खापर फोडायला लागलाय काय तुम्ही? म्हणे नाही मला यायचं घरी. अरे नको नाही येऊ घरी, नको घरी येऊ. तुला कोणी आमंत्रण दिलं नाही किंवा काय नाही, किंवा तुला पत्रिका पाठवली नाही माझ्या घरी आमंत्रण आहे ये म्हणून. काही गरज नाही घरी यायची, काही गरज नाही. नाही आलं तरी चालते. ह्याच्या अगोदर पण कुणाला न बोलता राहतच होते, आता पण राहतेच आहे. मला कोणाशी देणं घेणं नाही आणि मला काय फरक पडत नाही त्या गोष्टीचा. तुला हे पण सांगते आत्ता, काय नाही आलं तरी चालतंय. कुणा वाचून कुणाचं काही राहत नसते, हे पण तुला चांगलं माहिती आहे. माझ्या उघड डोक्यात जाऊ नका तुम्ही, आत्ता सांगायला लागले. जेवढं शांत आहे तोपर्यंत तेवढं शांत राहू द्या. काय तर म्हणे आता काय इथं काही लाज वाटते काय असं तसं. तुझ्या 12 भानगडी मला माहिती आहे त्या सगळ्या, तरी पण मी गप्प बसले, काही बोललेली नाहीये. काय तर म्हणे माझ्यापेक्षा मोठे म्हणून हात उचलत नाही. अरे उचलायचा ना मग, हात उचलायचा. हात उचलायला काय तुला कोणी काय नाही म्हणलं नाही. उचलायचं, हाणायचं, मारायचं, काय काय फरक पडला असता? मारायचं ना, एवढं काय त्याच्यात.
ला कुणाचं भांडण, कुणाचं काय बड्डे बिड्डे, तुला जर एवढा पुळका वाटत होता ना तर काय आला आला हिथनं आला, आता त्या बहिणीकडे गेलाय तिकडं. आ मग बड्डेचा एवढा कुटाणा झाला, एवढा बड्डेचा कुटाणा झाला, तर मग केक का घेऊन गेला नाही? केक का घेऊन गेला नाही तू केक कापायला? व्हिडिओ काढायला गेला का मग तू? म्हणजे इतक्या दिवस मी चांगली होती, आता मी चांगली नाही बोलली की मी वाईट झाली आणि ती चांगली झाली का? म्हणजे भांडणं तिनं लावली घरात सगळ्या, कुटाणा तिनं केला आणि माझ्या डोक्यावर खापर फोडायला लागला का तुम्ही आता काही नसताना? इकडं नवरा पण तसाच, नवरा पण त्याच बाजूनं. हा योगिताची एवढी बाजू घेऊन बोलली, एवढं हे केलं, काय मिळालं? योगितानं पण तिकडंच ना, आई होती, आईनं सुद्धा समजून सांगितलं नाही, आईनं सुद्धा अरे जाऊ द्या, कशाला एवढं हे करताय, कुटाणा विसरून जा, जिकडं तिकडं सोडून द्या, समजून सांगितलं नाही. आईनं सुद्धा समजून सांगितलं नाही, आई सुद्धा मध्ये पडलेली नाही. का तर माझी चूक होती, माझी चूक. मी व्हिडिओ केला होता का पहिल्यांदा? माझा बड्डे केला नाही, मी एकेकाला बघून घेईल असं मी बड्डेचा व्हिडिओ केला होता का? स्टार्टिंग बघ ना अगोदर कुणी काय केले, स्टार्टिंग बघ ना, मग तमाशा घाल ना तुला काय घालायचं आहे तेवढा. आणि बघतो आणि माझ्या बहिणीलाच घेऊन येतो आणि हे करतो. अरे ये ना मग, कुणाला घेऊन यायचं त्याला घेऊन ये, मी पण नाही भेते, जा. गप्प बसते गप्प बसते म्हणून चांगलंच तुम्ही नाटकं लावले ती रे सगळ्यांनीच. हा येतोय काय तमाशा काय करतोय, रोडवर भांडणं काय चालू आहे ती. हा लय चांगलं म्हणते ती ना तुम्हाला असं केल्यानंतर ना. ठीक आहे ना, बोलतोय हे करतोय. आणि मेन गोष्ट, मी एकतर कधी तुझ्यावर हात उचलल्याच नाही, कारण तू आज जरा जास्त शहाणपणा केला. लहानपणापासून मी तुझ्यावर हात उचललेला नाही, तू आज जरा आतीच लिमिट क्रॉस केली म्हणून मी तुला मारलं. आणि मारलं ती मारलं, हक्काने मारलं आणखीन, का तर मी तुझी मोठी बहीण आहे म्हणून मारलं. काय एवढी लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुला आणखीन पण सांगत होते की व्यवस्थित व्यवस्थित राहा.
माझ्यामध्ये पडू नको. ऐकलं नाही. काय तर म्हणे चल चल मोठ्या बहिणीकडे चल, बघू आता मोठी बहीण काय करते. अरे काय करते बघू ना, मला पण बघायचंच आहे मोठी बहीण काय करते ते. मी पण हाय इथं, मी पण कशाला घाबरते तेव्हा. माझी काही चूक नसताना तुम्ही माझ्या बिनकामी अंगावर खापर फोडायला लागलाय, काही नसताना. का तर मी भांडणं लावली, मी भांडणं लावली. अरे माझी काय गरज आहे भांडणं लावायची? माझी गरजच नव्हती काय भांडणं लावायची. स्टार्टिंग तर तुम्ही केलं, स्टार्टिंग तुम्ही केलं आणि वरनं मलाच बोलायला लागलाय तुम्ही आणखीन. हां, म्हणजे माझं काही नसताना सुद्धा तुम्ही एवढं हे करायला लागलाय. मग मी काय बोलले नव्हते तुम्हाला, तरी पण तुम्ही एवढी नाटकं करायला लागलाय. ही ही ना खरंच लय चुकीचं केलं भाड्या तू. येऊन इथं घरासमोर एवढा मोठा तमाशा करून ना लय चुकीचं केलंय. बघतो ह्याचे परिणाम तर वेगळे होणारच होणार आहे ते, पण मी तुला ना कधी माफ करू शकत नाही, एवढं मात्र लक्षात ठेवतो. तुला एकच बहीण आहे ना, एकच बहीण ठेव आता. ह्या बहिणीला फोन करायची गरज नाही, बोलायची गरज नाही, बहिणीकडे ह्या यायची पण गरज नाही, काही गरज नाही यायची.